नमस्कार, स्मार्ट एजे न्यूज सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. मी संपादक अभिजित जवळकोटे. सर, आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी घेऊन येत आहे. आमचा चॅनल सबस्क्राईब करा.
स्मार्ट एजे न्यूज सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. मंद्रूपमध्ये लोकशाहीचा उत्सव, मतदानासाठी केंद्रांवर मतदारांच्या लांबच लांब रांगा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्वात मोठ्या गावांपैकी एक असलेल्या मंद्रूप येथे आज मतदानाची प्रक्रिया अत्यंत उत्साहात आणि शांततेत पार पडत आहे. सकाळपासूनच सर्वच मतदान केंद्रांवर मतदारांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच रांगा. सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाल्यापासूनच मंद्रुपमधील शाळा आणि शासकीय इमारतींमध्ये असलेल्या मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. विशेषतः शेतकरी वर्ग आणि कष्टकरी जनतेने आपली सकाळची कामे आटोपून मतदानाला प्राधान्य दिल्याचे दिसले. युवा आणि महिलांचा सहभाग. यावेळी महिला मतदारांचा सहभाग लक्षणीय आहे. अनेक ठिकाणी महिलांचे गट एकत्रितपणे येऊन आपला हक्क बजावत आहेत. तसेच नवमतदारांमध्येही मोठा उत्साह असून पहिल्यांदाच मतदान केल्यानंतर सेल्फी पॉइंटवर फोटो काढताना अनेक तरुण दिसत आहेत. प्रशासन आणि पोलीस बंदोबस्त. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्यांच्या पथकाने चोख नियोजन केले आहे. मंद्रुप पोलिसांनी प्रत्येक केंद्रावर कडक बंदोबस्त तैनात केला असून कुठेही गर्दीचा अडथळा होणार नाही याची खबरदारी घेतली जात आहे. मंद्रुपमधील जनता नेहमीच जागरूक असते. आज सकाळपासून सुरू असलेल्या या गर्दीवरून लोकशाहीवरील त्यांचा विश्वास पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे, असे मत विश्वनाथ कुमठेकर यांनी व्यक्त केले. संपादक अभिजित जवळकोटे, smart AJ news, Solapur.
Smart AJ news सोलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मी संपादक अभिजित जवळकोटे. ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी आमच्याशी संपर्क साधा.